राज्यातील सर्व महिला भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. महाराष्ट्र शासनाने पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसमध्ये मोफत पिठाची गिरण योजना चालू केलेली आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील त्याचबरोबर शहरी भागातील महिलांना घरबसल्या रोजगाराची सुवर्ण संधी मिळणार आहे आणि त्यांनी निर्माण केलेल्या आर्थिक सुबत्तेतून कुटुंबाची सुद्धा प्रगती होणार आहे. आता योजनेचा उद्देश काय आहे पाहूया. ग्रामीण व शहरी भागातील महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे हा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. त्याचबरोबर महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन देणे, पीठ गिरणीसारख्या घरगुती उद्योगातून महिलांना नियमित उत्पन्न मिळू शकते. यामुळे काय होणार आहे तर समाजातील त्यांचा जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे त्यांना समाजातील स्थान उंचवण्यास मदत मिळणार आहे. आता विशेष म्हणजे ही योजना फक्त एस सी एस टी प्रवर्गातील महिलांसाठी आहे याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता यासाठी आपण अर्ज करत असताना सर्वात महत्त्वाची पात्रता आहे अर्जदार महिला महाराष्ट्राची कायमची रहिवासी असावी. महिलेचे वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार किंवा त्यापेक्षा कमी असावे. त्याचबरोबर अर्जदार महिलेच्या नावावर बँक खाते असणे सुद्धा आवश्यक आहे. आता या अर्ज करत असताना यासाठी लागणारी कागदपत्रे काय आहेत पाहूया. सर्वात महत्त्वाचं कागदपत्र आहे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, रेशन कार्ड आणि दोन पासपोर्ट साईज फोटोची सुद्धा इथं गरज लागणार आहे. तर या योजनेच्या माध्यमातून सरकार गिरण खरेदीसारखे नव्वद टक्के अनुदान देणार आहे, तर लाभार्थी महिलेला दहा टक्के रक्कम स्वतः भरावी लागणार आहे. माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही माहिती आपल्या अन्य मैत्रिणीसोबत शेअर करा. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या ती सुद्धा पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.